नमस्कार मंडळी, गुड इव्हिनिंग. काय केलं आम्ही बघा. आज पप्पांनी सुट्टीच घेतली घेतलेली वाटतं. मी शाळेत ना आले, घरी गेले, मोबाईल बघत बसलो तो पण पप्पांचा मोबाईल फोन आला की दुकानात ये म्हणून चाळणी घेऊन. आत्ताच आम्हा आम्ही साफसफाई केली, रांगोळी वगैरे ठेवल्या सरळ, चाळल्या रांगोळी पूर्ण घाण झालते. गिराईक म्हणत्यात त्यात घाण सगळी पडल्या, आम्ही काय घेणार नाही. म्हटलं जरा घ्यायचं, सरळ केलं. दोन तीन तारखेला दुर्गा माता.
बैगन.
आता सोमवारी आली दुर्गा माता, त्याच्यामुळं घरातलं बी आवरायचं आहे, मंडळातलं बी आवरायचं आहे. आता दुकानातलं आवरलं, रांगोळी वगैरे केली. हे बघा मम्मी अजून आवरतात. आत्ता पप्पांनी आणि मी केलं तर लगेच म्हणायला लागली माझ्यासाठी थांबवा आणि थांबवून त्यासाठी थांबू का काम करायला म्हटलं. हे बघा काय करते. ए ए ए काय करतेस?
साफसफाई.
आम्ही केली आणि पुढची कशाला करते तू?
कोण करायचं?
आम्ही केली ना, त्याला बिघडून ठेवशील आमच्या साफसफाईला, कळलं का? आता उद्या नाही तर परवा घरातले साफसफाई करायचे. पप्पा रविवारी जाणार मंडळात, मंडळात वगैरे मंडळ तयार करायचं आहे, डेकोरेशन वगैरे करायचं. त्यामुळं रविवारी जाते ना तर शनिवारी जाते, साफसफाई वगैरे करायची ना मंडळाची. त्याच्यामुळं डेकोरेशन करणार, दुर्गा माता आणणार. मग दुर्गा मातेचा व्हिडिओ आम्ही दाखवणारच आहे तुम्हाला, पण आज म्हटलं जरा व्हिडिओ करूया. साफसफाई केली आता, मग उद्या नाही तर परवा घरातली साफसफाई करणार. मग सोमवारची आम्हाला काय सुट्टीच असणार घटस्थापनेची, त्यामुळे रविवारी जाणार आम्ही डेकोरेशन करायला आणि सोमवारी जाणार आम्ही दुर्गा माता आणायला. मग दुर्गा माता आणल्यावर आनंद आहे. मग आम्ही सर्व पोरं धुमाकूळ घालणार, सगळं वाजत आम्ही साड्या घालणार वगैरे सगळं. मग त्या दिवशी तुम्हाला दाखवते कसं असतं ते. माझे पप्पा दाखवतीलच त्या दिवशी कसं असतं ते डेकोरेशन वगैरे. रविवार उद्या नाही तर परवा तुम्हाला दाखवतो घरातले साफसफाई वगैरे. रविवारी आम्ही तिकडे जाणार, तिकडे व्हिडिओ करायला दाखवतो तुम्हाला. चला बाय, टाटा, गुड बाय.